नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, आज महाराष्ट्रात सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे कळमेश्वर या ठिकाणी चार हजार रुपये प्रति क्विंटल रुपये, म्हणजे चाळीस रुपये सरासरी किलो. तसेच महाराष्ट्रातील नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, त्या सर्व ठिकाणी दहा ते तीस रुपयाच्या घरात बाजारभाव आहे. बघा, गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर पावसामुळे टोमॅटोचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आता यापुढे टोमॅटोचं मार्केटची वाटचाल कशी असणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण टोमॅटो बाजार आता वाढण्याची शक्यता आहे, कारण आता ॲव्हरेज घटणार आहे आणि त्याचबरोबर मोठी गोष्ट म्हणजे की बाजारभावामध्ये तुटवडा टोमॅटोचा जाणवणार आहे. येत्या काही दिवसात टोमॅटो चाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपयापर्यंत जातील यात काही शक्यता नाही. चला तर जाणून घेऊया आजचं सरासरी मार्केट. पनवेल मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, त्याचबरोबर नाशिक मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो बाजारभाव. बाजारभावामध्ये जर आपण बघितलं तर दहा रुपयापासून सुरुवात होऊन तीस रुपयापर्यंत सरासरी किलोप्रमाणे बाजारभाव आहे. आपण जे बाजारभाव सांगत आहोत एक प्रति क्विंटल म्हणजे एक हजार किलोचे शंभर किलोचे बाजारभाव आहे. अमरावतीमध्ये शंभर क्विंटल अवकाले पंचवीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती टोमॅटो मार्केटमध्ये. सरासरी दराचा विचार जर केला तर अमरावतीमध्ये पंचवीस ते तीस रुपयाचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट पुणे मार्केट बावीसशे त्र्याऐंशी क्विंटल अवकाले सहाशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये सरासरी दर सहा ते चौदा रुपये. पुणे येथील आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट. पुणे मोशी पाचशे तीस क्विंटल अवकाले पाचशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी मार्केटमध्ये सरासरी दर पाच रुपये ते बारा रुपये. त्याचप्रमाणे सोलापूर मार्केट चारशे सोळा क्विंटल अवकाले दोनशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर दोन रुपये ते अठरा रुपये आहे. तसेच कळमेश्वर मार्केट पन्नास क्विंटल अवकाले पस्तीसशे ते चार हजार रुपये महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट रेट आजच्या मितीला कळमेश्वर या ठिकाणी पस्तीस ते चाळीस रुपये प्रति किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. तसेच पनवेल मार्केट आठशे तीस क्विंटल अवकाले अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर पंचवीस ते तीस रुपये आपल्याला पनवेल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या अपडेटचे लेटेस्ट जाणून घेण्यासाठी संगमनेर मार्केट एक हजार रुपये सर्वाधिक बाजारभाव, खेड चाकण बाराशे रुपये, श्रीरामपूर सातशे, कोटी एकोणावीसशे रुपये, राहता एक हजार, कळमेश्वर चार हजार, अकलूज चौदाशे, अमरावती तीन हजार, पुणे चौदाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे अमरावती तीन हजार, पुणे खडकी आठशे रुपये, पुणे पिंपरी सोळाशे रुपये, पुणे मोशी बाराशे रुपये, मंगळवेढा एक हजार, कामठी पंचवीसशे रुपये, पनवेल तीन हजार रुपये, मुंबई चौदाशे रुपये, सोलापूर अठराशे रुपये आजचा बाजारभाव. लेटेस्ट टोमॅटो मार्केटची अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.